शहराचा विस्तार दिवसेंदिवस झपाट्याने वाढत चालला आहे. उंच इमारती उभ्या राहत आहेत. त्या तुलनेत मनपा अग्निशमन विभागाकडे आग आटोक्यात आणण्यासाठी अपुरी साधने आणि मनुष्यबळाचा अभाव आहे. केंद्र शासनाच्या अग्निसुरक्षेसंबंधी समितीच्या नियमानुसार 50,000च्या लोकवस्तीत एक अग्निशमन केंद्र आणि त्यात किमान 21 कर्मचारी आवश्यक आहे. मात्र आज घडीला शहरात 6 लाखाच्या लोकवस्तीला एक अग्निशमन केंद्र आहे.
शहरात 23 मजल्यापर्यंत इमारत बांधण्याची परवानगी आहे. पण मनपाकडे फक्त 4 मजली इमारतीपर्यंत पोहोचू शकेल अशी यंत्रणा असल्याने शहराची सुरक्षा वाऱ्यावर आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांवर अग्निशमन विभागाची भिस्त. अग्निशमन विभागात 385 पदांची मंजुरी असून यापैकी 20च्या जवळपास कायम कर्मचारी आहे. नुकतीच परीक्षा झाली असली तरी अद्याप पदे भरण्यात आली नाही. सध्या 85 कंत्राटी कर्मचारी काम करत आहे. मुख्य अग्निशमन अधिकारी प्रभारी आहे. ऑडिटचे आव्हान. आग लागू नये म्हणून खबरदारी घेतलेली आहे का? आग लागल्यास सुरक्षित बाहेर पडण्याचे मार्ग आहे का? अग्निरोधक यंत्रणा सुस्त आहे का? याबाबत तपासणी. संबंधित इमारतीला फायर ऑडिटचे प्रमाणपत्र दिले जाते. मात्र शहरात अनेक ठिकाणी फायर ऑडिटही झाले नाही. महापालिकेकडून 70 मीटर म्हणजे जवळपास 23 मजल्यांच्या इमारतींना परवानगी दिली जात आहे. सध्या प्रशासनाकडे 4 मजली इमारतीसाठीच यंत्रणा आहे. यामुळे इतक्या उंच इमारतींवर आग लागल्यास ती आटोक्यात कशी आणणार, असा प्रश्न कायमच आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.